नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान चंद्रपूर भरती. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणती पदं आहेत आणि या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, उमेद इथं I F C block anchor बघा इथं पाच जागा आहेत. सिंदेवाही, जिवती, त्यानंतर कोरपना, सावली व ब्रह्मपुरी या एक एक तालुक्यामध्ये या पाच जागा आहेत I F C block anchor. आणि वयाची मर्यादा ही त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. आणि दुसरी जी आहे ते क्वालिफिकेशन, या पदाकरता काय क्वालिफिकेशन असलं पाहिजे तर minimum agricultural and agricultural related degree. मित्रांनो, I F C block सोबत अजून एक पद या जाहिरातीमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Such as agricultural technology, B S C agriculture, B S C horticulture, B Tech agriculture, B S C fishery, B S C forestry, B S C veterinary, B S C animal husbandry अशा रिलेटेड तुमचं क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. आणि at least one year of experience computer नॉलेजचं गरजेचं आहे. आणि सॅलरी जी आहे ती वीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. आणि मित्रांनो, दुसरं जे पद आहे ते आहे लाईव्हलीहूड ऑफिसर. तर या संदर्भामध्ये आपलं क्वालिफिकेशन हे पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री ही social work, M S W किंवा रुरल मॅनेजमेंटमध्ये पाहिजे, with minimum two year as a experience as a livelihood experts in rural area किंवा graduate in discipline with at least five year experience. Graduation असेल तर पाच वर्ष, पोस्ट ग्रॅज्युएशन एम बी ए असेल तर आपल्याला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स गरजेचा आहे. आणि experience in work planning, livelihood improvement activity, environmental development programme, office administration किंवा टुरिझम मॅनेजमेंट याच्यामध्ये पाहिजे. एक्सपिरियन्स जो आहे तो एक वर्ष एक्सपिरियन्स मिनिमम पाहिजेच त्यांना. जॉब लोकेशन चंद्रपूर असेल. निवड प्रक्रिया ही लेखी परीक्षा चाळीस गुणांची व प्रत्यक्ष मुलाखत दहा गुणांची अशी पन्नास गुणांवरती आपलं निवड निवड होईल. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा नोव्हेंबर आहे. तर मित्रांनो, अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो पत्ता इथे दिलेला आहे. तर मित्रांनो, त्याप्रमाणे आपल्याला तालुका करता तालुका वाईज आपल्याला स्क्रीनवरती याचा पत्ता इथं आपल्याला दिसत आहे. तर या संदर्भामधलं जे टाइम टेबल आहे ते W W W dot Z P Chandrapur dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती प्रकाशित आहे. तिथून आपण ही मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला शेवटची तारीख जी आहे ती अठरा अकरा दोन हजार पंचवीस ही आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतो. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.